तर राम राम मंडळी, बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवायचा योगायोग आलेला आहे.
लक्ष्मी माता
तर तुम्ही ही मागलं ग्राउंड बघून बरेच जण ओळखले पण असतील की ही तयारी कशाची चालू आहे.
खूप फिरते, पोटामध्ये भयंकर भूक लागली, तहानेनं व्याकुळ झाली.
तर मित्रांनो, ही तयारी अशी आहे की आमच्या लामजना नगरीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे चालत असलेली ही परंपरा म्हणजेच अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आपल्या लामजनामध्ये नगरीमध्ये चालत असतो.
अमावस्येची रात्र आहे, त्या रात्री कुणीकडे जावं तिला ते कळेना. एक तिला वाडी वस्ती दिसली, त्या वस्तीवर पूर्ण
तर याची ही अतिशय सुंदर अशी तयारी आपण सर्वांनी पाहू शकता.
आता तर अशी वेळ होती की खूप उशीर झालेला असला कारणानं दरवाजे सगळ्यांच्या घराचे बंद होते. पण लक्ष्मी माता त्या पूर्ण गावामध्ये फिरत असताना तिला असं एक घर दिसलं.
आज म्हणजे तयारी करण्याचं कारण असं आहे एवढं फास्ट की उद्यापासून पाच एप्रिलपासून भव्य दिव्य असं अखंड हरिनाम सप्ताह लामजना नगरीमध्ये होणार आहे.
खिडकीतून दिव्याचा प्रकाश तिला दिसला.
आणि सर्व नवतरुण आमचं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काम करण्यासाठी तत्पर आहे, अतिशय थाटामाटात.
दरवाजा थोडासा उघडा होता. दुःखी त्रस्त झालेली माता लक्ष्मी त्या दरवाजावर आली आहे आणि तिने त्या दरवाजातून पाहिलंय तर एक वयोवृद्ध आजी हातावरती कपडे शिवण्याचं काम करते.
कारण दरवर्षी रामकथा भागवत कथा असते, परंतु ह्या वर्षा ह्या वर्षी असं आम्ही सर्वांनी ठरवलं की ह्या वर्षी शिवकथा करायची, कारण बरेच जण शिवकथा ऐकलेली नसते किंवा बरेच वेळेस ते झालेली नसते, त्यामुळे आपण यावर्षी शिवकथा ठेवलेला आहे.
लक्ष्मी माता आवाज देते, आई मी आतमध्ये येऊ का?
तुम्ही पाहू शकता बॅनरची वगैरे सर्व काही तयारी अतिशय योग्य झालेली आहे.
एक साधारण वयोवृद्ध आजी, तिला कल्पनाच नाही की आपल्या दारात साक्षात लक्ष्मी उभी आहे.
तर या वर्षीची अतिशय सुंदर अशी शिवकथा हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरीताई बागुल नाशिककर यांची सुंदर अशी होणार आहे.
पण म्हातारी खूप सज्जन होती, तिनं मनात संशय घेतला नाही, बाई एवढा उशिरा कोण ग तू, कुठून आली, का आली, असा एकही प्रश्न विचारला नाही.
तुम्ही बॅनर पाहू शकता. व सुंदर असे कार्यक्रम, सुंदर असे छान छान कीर्तन सेवा आपल्या लामजना नगरीमध्ये होणार आहे. आणि आत्ता सर्वांनी चहा पिलेला आहे आणि चाच्याची चहाची प्रत्येक वेळेस चहाची या ठिकाणी सोय चाचा करतात.
दारात उभी असलेली लक्ष्मीच म्हणते, आई मला आतमध्ये येऊ दे, मी तहान भुकेनं व्याकुळ झाले ग.
तर मित्रांनो, सर्वांनी लामजना नगरीमध्ये नक्की या आणि एकदा आमच्या गावचा सप्ताह सर्वांनी पाहा.
आलेल्या लक्ष्मीचा लक्ष्मीची माहिती नसताना सुद्धा आपण ज्या देशात राहतो ना, या देशाची परंपरा, या देशाची संस्कृती आहे अतिथी देवो भव.
अतिशय सुंदर आणि छान सप्ताहाचे परंपरा आमच्या गावामध्ये चालत असते. परमपूज्य विसावा शतकातील महासंत श्री माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या कृपाआशीर्वादाने व मारुती महाराज हरिभक्त पारायण मारुती महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं चालत असलेली ही परंपरा अतिशय छान पद्धतीने आम्ही सर्वजण करतो.
दारात आलेल्या याचकाला हिंदू धर्मात जन्माला आलेली स्त्री, भारतात जन्माला आलेली स्त्री कधीच म्हणणार नाही.
तरी या सर्वांनी आपण सर्व पंचक्रोशीतील लोकांनी नक्की एक वेळेस यावं व सुंदर असा सप्त्याचा लाभ सर्वांनी घ्यावं ही नम्र विनंती.
दरवाजा दारातला माणूस पाहून कधी दरवाजा बंद करणार नाही आपली स्त्री. किमान विचारल तरी कोण आहात, कशासाठी आलात.
धन्यवाद मित्रांनो, भेटू थोड्याच वेळात.
जर कोणी म्हटलं भिक्षा.